व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते, आमचे मार्गदर्शक व ज्यांची म्हणजे मी समजतोय तेव्हापासून माझे असलेले नेते, भलेही मी एकलव्याच्या भूमिकेत होतो पण आज मी त्यांच्यासोबत बसलोय, असे आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले कोविडमध्ये ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला असे आरोग्यदूत राजेशजी टोपे सर, सांगली साताराचे नेते, कामगारांसाठी लढणारे शशिकांतदादा शिंदेसाहेब, आमदार सुनील अण्णा, महाविकास आघाडीचे उमेदवार नानासाहेब काटे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, महापालिकेतील माझे सभागृहातील सदस्य, सहकारी व माझ्यासमोर उपस्थित असलेली माझी मायबाप जनता यांना मनापासून धन्यवाद व आभार मानतो व या सर्व नेत्यांचे आपल्या या गावामध्ये स्वागत करून माझे दोन शब्द आपल्याला. आज शशिकांत भाऊंनी सांगितलं, भाजपची सत्ता असताना खूप लोक भाजपमध्ये जात आहे व मी प्रवाहाच्या विरोधात राष्ट्रवादीमध्ये येत आहे. भाऊ, मला आज सांगायला आनंद होत आहे, दादा एवढं मोठं व्यासपीठ हे पहिल्यांदा भेटले पाच वर्षात. आमच्याकडे दोन आमदारांचे हद्दी वाटून होत्या तेव्हा आम्हाला बोलायला फक्त एका हॉलमध्ये चान्स होता, लोकांमध्ये बोलायला आम्हाला संधी नव्हती. आज आपण ती संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद व आभार. आज माझ्या मायबाप जनतेला प्रश्न पडलाय, काहींनी मला मेसेज केलेत, तू भाजप का सोडून चाललास, आपली तर एवढी कामं झाली. त्या मेसेजमध्ये काही मेसेज असे होते, दादा ह्या शहराचा विकास आपण जो लोकांना अपेक्षित होता, जो शाश्वत होता, असा विकास हा तुमच्या कालावधीमध्ये झाला आणि आत्ताचा विकास हा फक्त ठेकेदार व भाच्यांना पोचण्यासाठी झाला. आज माझी लढाई ही फक्त माझ्या जनतेसाठी होती. मी आज पक्ष सोडून चाललोय, मलाही वेदना आहेत, पण एकीकडे आनंदसुद्धा होत आहे.
दादा, मी निवड निवडणूक जिंकल्यानंतर पहिल्या दोन महिन्यामध्ये मला पाण्यासाठी आंदोलनाला बसावं लागले. मी सत्तेत असताना सुद्धा महापालिकेच्या वतीने माझ्या भागामध्ये माझ्या इथल्या सोसायट्यांना पाण्याची उपलब्धता नव्हती आणि मी आंदोलन केलं, हे माझं चुकलं म्हणून मला पक्षातनं लांब ठेवण्यात आलं. म्हणजे माझ्या जनतेने मला ज्यासाठी निवडून दिलं त्या निवडणुकीमध्ये मी त्यांना ज्या आश्वासनं दिली होती ते आश्वासनं लांब इथं मूलभूत गोष्टींनाच मला भांडावं लागलं. काही काही रोड असे होते जे दहा दहा वर्ष झाले नव्हते, त्यासाठी मला आंदोलनाला बसावं लागले. मग मला एकदा समजलं, फक्त आंदोलन केल्यानेच माझ्या जनतेचे प्रश्न संपतायत किंवा सुटतायत. मलाही त्याच्यामध्ये आनंद वाटला. भलेही मला पक्षाने बाजूला डावललं, पक्षामध्ये मला कोणी विश्वासात घेतलं नाही, ती खंत माझ्या मनामध्ये आजही आहे. पण माझ्या जनतेसाठी ज्यांनी मला इथं बसवलंय, ज्यांनी मला निवडून दिलंय, त्या मायबाप जनतेची कामं ही केली पाहिजे व ते कामासाठी मी पक्ष बाजूला ठेवून फक्त माझ्या मायबाप जनतेचा विचार केला व ही आंदोलनं केली. आज आपल्याला सांगायचं म्हणजे आज आपल्याला दिसतो विकास झाला आहे. विलास काका इथं बसलेले आहेत, त्यांच्या शीतलबागेपासून पी एम टी डेपोपर्यंत पुलाखाली स्मार्ट सिटीने एक नवीन शोपीस आणून बसवलंय, ज्याची किंमत अडतीस कोटी रुपये महापालिकेने घालवली, ज्याची काही एक आवश्यकता आपल्या नागरिकांना नव्हती किंवा तिथल्या रहिवाशांना नव्हती. आज ते जे अडतीस कोटी घालवले त्याच्यावर लोक फक्त बसतायत, पण तेच अडतीस कोटी रुपये तुम्ही वाहतूक समस्या जी चालली आहे ती लक्षात घेऊन तिथं अंडरपास केले असते, ब्रिज केले असते, त्याचा उपयोग आमच्या लोकांना झाला असता. दादा, पुणे महानगरपालिकेने स्मार्ट सिटीमध्ये दोन किलोमीटरसाठी पावणे तीन कोटी रुपये खर्च केला. तोच आमच्या महापालिकेने सांगवी फाटा ते विशालनगर यासाठी अडतीस कोटी रुपये घालवले व त्यासाठी मी आंदोलन केलं. ते आंदोलन केलं म्हणून मला पक्षातनं लांब ठेवण्यात आलं. असे असंख्य उदाहरण मी आपल्याला देऊ शकतो. आज एस टी पी प्लांटसाठी तुम्ही शासनाकडून एकशे पस्तीस कोटी महापालिकेला दिलते, पण ते एक एकशे पस्तीस कोटी फक्त पाईपलाईनमध्ये गेले. त्याला शासनाने तुम्हाला पुन्हा नोटीस बजावली महापालिकेला, आमचे पैसे पुन्हा शासनाला द्या किंवा ते एस टी पी प्लांट बांधून द्या. म्हणून एका कामाला पंच्याण्णव कोटी पुन्हा आम्ही दिले. म्हणजे एकच काम पण निविदा आणि पैसे हे दोनदा दोनदा दिले. असं राष्ट्रवादीच्या काळात कधी झालेलं नव्हतं. मी पुणे महानगरपालिकेच्याही सभा जाऊन बघितल्यात, तिथं सभा कशा चालतात आणि आमच्या सभा कशा चालत होत्या. आम्हाला महापालिकेमध्ये बोलायचं दोन दोन तास आम्ही हात वर केले पण आम्हाला बोलून दिलं नाही. बजेट म्हणजे काय हे आजही आम्ही एकशे अठ्ठावीस जण आहेत, त्यातले जुन्यांना माहीत असेल, जे नवीन आले त्यांनी मला पाच मिनिटात सांगायचं बजेटची मीटिंग कशी असते, आम्ही पाच पाच मिनिटामध्ये सात सहा हजार कोटीचे बजेट पास केलेत, अशी परिस्थिती या महापालिकेमध्ये होती. आणि त्याच्या विरोधात मी आवाज उठवला म्हणून तुषार कामठे हा पक्षाला घातक आहे, तुषार कामठे हा पक्षाच्या विरोधात काम पाहतो. मला त्यांना एकच सांगत सांगत होतो तेव्हाही आणि आजही, माझी भूमिका ही पक्षाच्या विरोधात कधीच नव्हती. माझी भूमिका या माझ्या जनतेचे कर रूपातनं जे पैशाचे उधळपट्टी चालली त्यासाठी माझी लढाई होती. आणि ह्या माझ्या चुका झाल्या असतील तर मला मान्य आहे, माझ्या मायबाप जनतेसाठी माझ्या चुका ह्या कायम असतील. दादा, मी आज पक्षात आलो, मला खूप जण म्हणले काय तुला दादांनी शब्द दिलाय, काय दिलंय. आज मी या माझ्या मायबाप जनतेपुढे सांगतो दादा, मला काही एक अपेक्षा नाही आहे, पण माझ्या मायबाप जनतेचा जो विकास आहे, जे माझ्या मायबाप जनता टॅक्समधनं जे पैसे महापालिकेला देते त्याची योग्य विल्हेवाट लावली गेली पाहिजे. माझ्या लोकांची कामं व्हायला पाहिजे. मला बाकी लोकांचे काम सोडून मला तुम्ही काही नाही दिलं तरी मला काही अपेक्षा नाही आहे. माझ्या गावचा विकास झाला पाहिजे. त्या मायबाप जनतेने माझ्या विश्वास टाकलाय, त्या लोकांचा विश्वास हा पुढे कमी नाही झाला पाहिजे, हे मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्या पक्षामध्ये येताना मनापासून आनंद होत आहे. एवढी मोठी लोक आज या प्रवेशाला आलेली आहेत, ते सभेच्या निमित्ताने आलेली आहेत. पण दादा, मी आज आपल्याला एक ग्वाही या या ठिकाणी देतो. सुनील अण्णा सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांनाही माझा स्वभाव माहिती आहे. जे पण मतदान आत्ता ह्या विधानसभेला सव्वीस तारखेला आपण नानांना देणार आहे, दादा, जे पण मतदान होईल त्याच्या पासष्ट टक्के मतदान हा तुषार कामठे आपल्या विभागातून नानांना नक्कीच येईल आणि हीच विजयाची नांदी असेल हे आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.